मी रामजी गायकवाड, समर्थ सक्सेस लाईफ कडून आलेलो आहे. तुम्हाला संधिवाताचा, चालण्याचा खूप त्रास होता असं ऐकलं होतं.
हो.
मग सचिन गायकवाडने तुमच्याविषयी सांगितले आम्हाला आणि हे औषध तुम्हाला दिलेलं आहे. तर काय तुमचा रिझल्ट काय, सध्या काय वाटतं तुम्हाला ते खाल्ल्यानंतर?
नाही, पहिले मला भरपूर त्रास होता, चालायला येत नव्हतं, खुर्चीवर बसायचे, पाय सगळे नळ्या ते सगळे दुखत होतं माझ्या.
बर बर हां हां.
आता अर्धा दिवस झालं सचिन गायकवाड सांगितल्यानंतर त्यांचे ते काय त्यांचं नाव, हा शिवसेने सरने मला औषध गोळ्या आणून दिले.
शिवशरण सर. बर,
जेवणाच्या अगोदर पुडी पाण्यात घालून कोमटात प्या म्हणले आहे.
म्हणजे हे हे का हे हां
हा हा, पाण्यात घालून गरम कोमट पाण्यात प्यायला सांगितले.
बर बर. आणि
जेवण झाल्यानंतर हे गोळी खायला सांगितले.
बर बर,
आता खाल्ल्यापासून मला चांगलं आहे, जरा दुखाचे जरा समाधान आहे, जरा जुलाब पण मला होऊन, हा उलटी एक म्हणा जुलाब म्हणा झाले आणि पोट साफ झाले माझं, पाय पण जरा दुखाचे हाडं कम झाले जरा माझे, तसं काही नाही, छान आहे.
म्हणजे समाधानकारक आहे. हा, मग ते शरीर स्वच्छ करते ना आपलं. बर बर बर.
मी पण अजून 5-6 जण सांगितले, ते विचारले माझ्या ह्याच्यामधले बहीण म्हणा संपर्कात.
हा, तुमच्या कोणी संपर्कात आले असे व्याधीग्रस्त असेल तर आपला उद्देश काय की लोकांपर्यंत जाऊन आपण त्यांना निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करतो.
हा हो की हो.
स्वतः खायचं आणि कोणी अशा आपल्या संपर्कात आलेले असेल तर त्यांचंही भलं होतं.
असलं त्यांचं पण चांगलं झालं की माझं चांगलं झालं म्हणजे त्यांचं पण छानच होणार ना.
स्वामी समर्थाचं नावच आहे समर्थ, आणि त्या समर्थमधून सक्सेस करायचं आहे आणि लाईफमध्ये चांगलं करायचं आहे.
हा समर्थ, त्याच्यामुळेच मी औषध स्वामी समर्थच म्हणून घेतले.
अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्ही हे सेवन केल्यामुळे तुम्हाला समाधानकारक आहे, व्यवस्थित आहे.
समाधान जरा मला फरक पडलाय चांगल्याच.
कंटिन्यू सांगितल्याप्रमाणे तो कोर्स पूर्ण करा.
हा,
तुम्हाला दीपावलीच्या शुभेच्छा आणि दीर्घायुष्य लाभो, निरोगी लाभो अशी विनंती करतो.
नमस्कार.